महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेना प्रस्तुत कबूतर जा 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 वॉकथॉन इव्हेंटसाठी आम्ही आज आलो आहोत Shivaji Park. Travel with navigation YouTube चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
अ, ब- पूर्ण सांगतो याच्या मागे काय आहे की आमच्या एरियामध्ये म्हणजे जवळपास माहीम ते वरळीपर्यंत कबुतरांचं प्रमाण खूप वाढलंय आणि ही गोष्ट माझ्या कानावर आली. त्यानंतर तो पाठपुरावा केला, त्यानंतर आम्हाला कळालं की बरेच इलिगल आणि अनधिकृत अ, कबूतरखाने चालू झाले. कोणतरी तिकडे जाऊन अ, चणे आणि शेंगदाणे आणि गाठ्या विकतंय आणि लोक येऊन ते कबूतरखाने बनवत आहेत आणि कबुतरांचं प्रमाण वाढलंय. ते आजूबाजूच्या घर घरांमध्ये जातात, तिथे घरटी बनवतात आणि त्यांच्या विष्ठेमुळे आणि त्यांच्या पिसांमुळे बरेच रोगराई पसरत आहे, बरेच आजार पसरत आहेत आणि त्यासाठी हा अ, उपक्रम ठेवला आहे, हा प्रोग्राम ठेवला आहे, आज वॉकथॉन ठेवला आहे, जेणेकरून लोक जे आहेत एका कॉजसाठी वॉक करणार आहेत. आम्ही इथून सिद्धिविनायकपर्यंत चालत आता जाणार आहोत. सिद्धिविनायकपासून परत अ, येणार आहोत इथे चालत आणि अ, गार्डनमध्ये काही डॉक्टर्स असतील आणि पर्यावरण तज्ज्ञ असतील, ते या गोष्टीबद्दल, या अ, आजारांबद्दल अ, मार्गदर्शन करणार आहेत अ, सगळ्या लोकांना.
वॉकेथॉनचं रूपांतर म्हणजे कशा प्रकारे होईल? कारण आम्ही लोकशाही सुद्धा ही मागणी घेतलेली होती आणि कबूतरखान्यांचा विशेषतः लोकांच्या थेट आरोग्यावर होणारा परिणामही दाखवलेला होता.
हं, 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 हं. हं, हं.
पुढे हे बेकायदेशीर जे काही कबूतरखाने तयार होत आहेत ते बंद करण्यासाठी किंवा त्यावरती कुठेतरी अंकुश आणण्यासाठी काही उपाययोजना कोणाकडे मागणी करणार?
हं. हं, हं. नाही, नक्कीच अ, ब- अनधिकृत जे अ, म, कबूतरखाने चालू झाले आहे त्याच्यावर मनसे हा स्टँड नक्कीच घेणार आहेत. आमचे अमित साहेब ठाकरे या गोष्टीला पाठपुरावा करून आम्ही जेवढे अनधिकृत अ, कबूतरखाने चालू झाले आहेत तेवढे जास्तीत जास्त हे बंद करण्याचा आणि महानगरपालिकेला सोबत घेऊन बंद करण्याचा अ, आमचा प्लॅन आहे.
इतक्या वर्षांपासून सातत्याने मागणी करतायत, पर्यावरण प्रेमी असतील किंवा काही ठिकाणी स्थानिकांकडूनही निवेदनं देण्यात आलेली होती पुण्यामध्ये.
हं, हं. हं, हं, हं.
आणि आपल्यासोबत इथे आपला माणूस नितीन सरदेसाई सर देखील उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. महाराष्ट्र नवनिर्माण पर्यावरण सेना व sugee प्रस्तुत वॉकथॉन कबूतर जा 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 हे इनिशिएटिव्ह राबवलं आहे. आज आपण सर्वांनी इथे उपस्थित राहून खरंच या इनिशिएटिव्हला एक बोलतो ना, एक अजून एका पायरी वर नेलं आहे आणि हे आपल्याला ह्याचा अवेअरनेस खूप गरजेचं आहे. पण ज्यांनी हे इनिशिएटिव्ह घेतलं आहे, जय शृंगारपुरे सर, यांच्या जोरदार टाळ्या. जय, तुम्ही प्लीज.
नवनिर्माण पर्यावरण सेनेचा अध्यक्ष आहे. तीन आठवड्याआधी मला काही लोकांनी आपल्याच एरियामधनं काही लोकांनी सांगितलं की आपल्या एरियामध्ये कबुतरांचं प्रमाण खूप वाढलंय आणि त्याच्यामुळे काय होत आहे की लोकांना प्रॉब्लेम होत आहे श्वासाचे, दम्याचे, लंग्सचे. तर मी या गोष्टीचा पाठपुरावा करायला तीन आठवड्याआधी चालू केलं. त्यानंतर मला कळालं की आपल्याच एरियामध्ये बरेच इलिगल, अनधिकृत असे कबूतरखाने चालू झाले आहेत. फुटपाथवर असू द्या, समुद्रकिनाऱ्यावर असू द्या, कोणतरी एक माणूस आहे जो तिकडे चणे, शेंगदाणे किंवा गाठ्या वगैरे तिकडे विकतोय आणि लोक येत आहेत. ते श्रद्धेमुळे असू दे, अंधश्रद्धेमुळे असू दे किंवा मुलांच्या टाइमपाससाठी असू दे, ते त्यांच्याकडनं ते चणे शेंगदाणे घेतात आणि त्यानंतर ते तिकडे टाकतात. कबुतरं येतात, जे आधी पन्नास कबुतरं होती ती, कारण की त्यांना फ्री फूड तिकडे मिळतं, ते पन्नासशे शंभर होतात, शंभरचे दोनशे होतात, दोनशेचे पाचशे होतात आणि तसं ते प्रमाण त्यांचं वाढतं. आता ही कबुतरं काय करतायत की तिथे येतात फक्त खाण्यासाठी आणि त्यानंतर आजूबाजूच्या घरांमध्ये जाऊन घरटी बनवतात, तिकडे ते राहतात. त्यानंतर त्यांची तिकडेच ते त्यांची विष्ठा असते, त्या त्यानंतर तिकडे त्यांचे पिसं जे असतात ते उडून तिकडे त्या घरात पसरतात आणि त्यानंतर त्या लोकांना तिकडे प्रॉब्लेम्स होतात, लंग्सचे किंवा श्वास घेण्याचे, दम्याचे प्रॉब्लेम्स होत आहेत. हे उडता उडता माझ्या कानावर आलं. मी काय या गोष्टीमधला तज्ज्ञ नाही आहे. या गोष्टीमधले जे तज्ज्ञ आहेत ते मंडळी ऑलरेडी इथे बसले आहेत. ते एक एक करून आपल्याला या गोष्टीबद्दल सविस्तर माहिती देतील, या गोष्टीबद्दल जनजागृती करतील. आज जो आज वॉकथॉन आपण हा अरेंज केला आहे तो जनजागृतीचा वॉकथॉन आहे, कारण की कुठेतरी मला असं वाटतं की या गोष्टीची अवेअरनेस लोकांपर्यंत नाही आहे. जर आपल्याला प्रॉब्लेम होतोय श्वासाचा आणि जर आपल्याला माहितीच नाही हा प्रॉब्लेम कशामुळे होतोय तर कुठेतरी आपण चुकतोय आणि हे चुकलं चुकलं नाही पाहिजे म्हणून हा आपण वॉकथॉन ठेवलाय आणि हा म्हणून हा अवेअरनेस कॅम्पेन तुमच्या समोर आहे. आपण आपण इकडे बसलो आहोत जेणेकरून की लोकांना ती अवेअरनेस आली पाहिजे आणि ती जनजागृती आली पाहिजे. ओके, धन्यवाद.
आ चल के, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, नुक्कड़ का नाटक, नुक्कड़ का नाटक, नुक्कड़ का नाटक देख दिल से, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, देख देख तमाशा देख, देख देख तमाशा देख, नुक्कड़ का नाटक दिल से देख, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के, अरे भाई जल्दी से आ चल के, आ चल के. नमस्कार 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 लोक. आज आम्ही तुमच्या समोर एक नुक्कड नाटक म्हणजेच पथनाट्य सादर करणार आहोत आणि आजचा आपला विषय आहे कबूतर जा जा जा.
आणि या खेळात या खेळात मी कोण आहे माहितीये? मी आहे ठमुरा आणि माझी साथ देणार आहे स्टार ओनचे स्टार, रॉक स्टार, माझे उस्ताद. उस्ताद या या या.
ए यार, काय या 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 करतोय यार.
हा? अरे उस्ताद, मला सांगा, आज तुम्ही लवकर येणार होता शोला, पण असा उशीर का झाला?
अरे तुला काय सांगू, काल रात्री काय झालं माहितीये?
काय
माझ्या बायकोला अचानक श्वास घ्यायला त्रास होत होता.
काय बोलतो,
मग मी काय केलं, तिला लगबगीने हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो.
काय बोला?
मग तिथे डॉक्टरांकडनं मला कळलं की तिला दम्याचा त्रास आहे.
अच्छा
मग डॉक्टरांनी तिला औषधे दिले आणि तिच्यावर उपचार सुरू केले.
अच्छा अच्छा. मग आता बायको कशी आहे?
आता एकदम बरी आहे, म्हणूनच तर एकदम दमादमाने आलो. ते बोलतात ना, दमादम मस्त कलंदर.
अरे मस्त कलंदर. अहो मला सांगा, मधल्या काळात तुम्ही पण मला सांगत होतात ना की तुम्हाला पण श्वासांचा त्रास होतो, श्वास घेताना दम लागतो वगैरे.
हा. हो हो हो, बरोबर आहे.
अहो हे का होत आहे माहिती आहे तुम्हाला?
का?
मला सांगा, तुमच्या घरी एसी आहे का?
हा, अरे एसी म्हणजे एकदम कडक एसी आहे.
हं?
लावला का माणूस बर्फा बर्फासारखा कडक होतो.
अरे तसा नाही बोलत आहे उस्ताद. एसी आहे तर कंप्रेसर कुठे आहे?
खिडकीच्या बाहेर.
खिडकीच्या बाहेर.
आणि गंमत म्हणजे माहितीये का तुला काय आहे, त्या कंप्रेसरवर एक घरट आहे कबुतराचं, त्यात त्यांनी दोन अंडी दिली आहेत.
हा
मी त्यांचं नाव पण ठेवलंय, एकाचं नाव म- चिव आणि एकाचं नाव मी येऊ मी येऊ.
नका, इथे थांबा. ऐका, अहो त्या घरट्यामुळेच तुम्हाला प्रॉब्लेम होतोय.
त्यामुळे प्रॉब्लेम कसं काय?
अहो कबूतर तिथे येतो, हा, तिथे त्याची विष्ठा करतो, हा, आणि त्याचे पंखही तिथे पडतात, बरोबर की नाही?
हा, अरे बापरे. हा
आणि ही विष्ठा आणि हे पंख जे असतात ना, त्याचं सूक्ष्ममध्ये रूपांतर होतं आणि मग काय होतं माहिती आहे?
हा, अच्छा.
मग ते आपण श्वास घेतो, ते हवेत मिसळतं, मग तेच आपण श्वास घेतो आणि आपल्याला फुफ्फुसांचे आजार होतात, दमा होऊ शकतो, अस्थमा होऊ शकतो, असे वेगवेगळे आजार होऊ शकतात.
अरे बापरे,
बरोबर बोलतायत ते. तुम्हाला माहिती आहे, कबुतराच्या विष्ठेमुळे आणि त्यांच्या उडणाऱ्या पंखांमुळे हे सूक्ष्म आजार पसरतायत.
अच्छा,
हा, आणि प्रेस ट्रस्टच्या अहवालानुसार अडोतीस पूर्णांक नऊ दशलक्ष लोक हे दम्यामुळे अ, त्रस्त आहेत.
हा, अच्छा, हे बघा, तुम्हाला प्रेस ट्रस्टचा अहवाल सांगतो. अडतीस पूर्णांक नऊ दशलक्ष लोक. आता दशलक्ष म्हणजे काय माहिती का तुम्हाला? काय
भरपूर.
भरपूर ते माहिती आहे, म्हणजे जवळपास तीन करोडहून जास्त लोक. आता भारताची लोकसंख्या काय आहे माहिती आहे तुम्हाला?
नाही, अं, चार असेल, एक दोन तीन चार.
गपरे, भारताची लोकसंख्या विचारली. भारताची लोकसंख्या एकशे तीस करोडच्या वर आहे, माहिती आहे ना सगळ्यांना? त्याच्यापैकी तीन करोडहून जास्त लोक आज दम्याच्या आजारामुळे त्रस्त आहेत. आणि अस्थमामुळे किती त्रस्त आहेत?
चार पूर्णांक एकसष्ट लाख.
बापरे, तुम्हाला माहिती आहे का, माझ्या सासूला पण अस्थमाचा त्रास आहे.
काय?
मी तर वाट बघतोय.
ए?
नाही नाही, ती बरी व्हायची वाट बघतोय.
अच्छा अच्छा, ती बरी व्हायची वाट बघताय अस्थम्याने.
हा, आणि आश्चर्य करण्याची गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, एक पूर्णांक अठ्ठ्याण्णव लाख लोक दम्यामुळे आणि फुफ्फुसाच्या संसर्गजन्य रोगामुळे मृत्युमुखी पडत आहेत.
हा काय? आणि हे एक करोड किती बोला?
अठ्ठ्याण्णव लाख.
एक करोड अठ्ठ्याण्णव लाख हे यांना जो दमा झालाय किंवा फुफ्फुसांचा आजार झालाय, हे कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि कबुतरांच्या पंखांमुळे झालेलं आहे. ते सूक्ष्म कण जे असतात ते सूक्ष्म कण जे असतात ते आपण श्वास घेतो. आता वेगवेगळ्या प्रकारचे पोल्युशन आपण बोलतो की नाही, एअर पोल्युशन बोलतो, वॉटर पोल्युशन बोलतो, नॉईज पोल्युशन बोलतो. तसं आपल्याला हेही एका प्रकारचं पोल्युशन म्हणावं लागेल. समजलं का उस्ताद?
अहो पण मी तर पिक्चर पिक्चर मध्ये बघितलंय, तो अमरीश पुरी आणि शाहरुख खान असे कबुतरांना दाणे टाकताना आव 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 आव, अरे
हा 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 अहो ते सोडा हो, ते पिक्चर मध्ये काही दाखवतात, आपण त्याच्याकडे जायचं.
आव आव, अरे
हा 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 अहो ते सोडा हो, ते पिक्चर मध्ये काही दाखवतात, आपण त्याच्याकडे जायचं नाही. अहो महत्वाची गोष्ट काय माहितीये, इकोसिस्टम. इकोसिस्टम मध्ये प्रत्येक जी प्रजाती आहे त्याची संख्या जी आहे ती त्याचा समतोल असतो. जर तो समतोल बिघडला, आज तुम्हाला माहिती आहे का कबुतरांची संख्या किती झाली आहे? आता मुंबईमध्ये कबुतरांची संख्या ही दीड पटीने वाढलेली आहे. आणि आपल्या कायद्यानुसार आपण कबुतरांना अन्न नाही घातलं पाहिजे, तरी पण आपण अन्न घालतोय, जेणेकरून ते त्यांची संख्या वाढवत आहेत आणि त्याच्या त्याचा परिणाम आपल्यावर होतोय, माणसं आजारी पडतायत. समजलं का?
नाही, पण मी काय बोलतो, आता ह्या कबुतरांना जर आपण खायला टाकलं नाही मग ते खाणार काय, ते जगणार कसं?
हा हा अहो जर आपण इथे खायला घातलं नाही तर ते कबूतर त्यांच्या इकोसिस्टम मध्ये जातील आणि तिथे त्यांना खायला मिळेल, त्यांचं नुकसान होणार नाही.
अच्छा,
म्हणून आपण कबुतरांच्या विरोधात बोलत नाहीये, पण आपल्या इकोसिस्टमला वाचवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून ते स्थलांतर करतील आणि त्यांच्या इकोसिस्टममध्ये जातील, जिथे त्यांना खायला मिळेल आणि पर्यावरणाचा समतोल राखला जाईल.
बरोबर.
समजलं का?
हा हा,
आणि तुम्हाला माहिती आहे का या कबुतरांच्या विष्ठेमुळे आणि पंखांमुळे अजून काय परिणाम होतोय?
नाही,
चला मी तुम्हाला एकाकडे घेऊन जातो.
हा,
हा, हे हे कोण आहेत माहिती आहे?
कोण?
हे आपले बांधकाम मंत्री.
हा
बांधकाम मंत्री नाही, बांधकाम कर्मचारी. Sorry sorry.
मी बांधकाम कर्मचारी आहे.
हा.
तुम्हाला सांगतो, कबुतरांच्या विष्ठेमध्ये असलेल्या युरिक ॲसिडमुळे बांधकाम ठिकाणी असलेले सिमेंट, कलर, लाकूड एवढाच काय दगडावर सुद्धा परिणाम होतो. हां, आणि तुम्ही जागोजागी कबुतरांची घरटं पाहिली असतीलच. ड्रेनेज ठिकाणी, ड्रेनेजच्या ठिकाणी सुद्धा या कबुतरांची घरटं असल्यामुळे ती ड्रेनेज तुंबतात.
खरं सांगायचं तर ए, कबुतरांची संख्या वाढल्यामुळे आपल्या इकोसिस्टीमला काहीही फायदा होत नाही.
पण अ, मला एक प्रश्न आहे.
हा बोला.
म्हणजे बघा, आता मी लहानाचा मोठा इकडे झालो, बरोबर आहे.
हा.
मी कबूतर पण लहानाचे मोठे होताना माझ्यासोबत बघितले.
हा.
आता मला सांगा, तेव्हा पण कबूतर होते, मग आता पण प्र- कबूतरच आहेत, मग प्रॉब्लेम काय आहे?
हा. हम्म. मगाशीच बोलल्याप्रमाणे समतोलाचा प्रॉब्लेम आहे.
अच्छा,
जोपर्यंत आपण समतोल नाही राखत, जोपर्यंत आपण कबुतरांची संख्या वाढू देतोय, तोपर्यंत आपले प्रॉब्लेम वाढत जाणार आहे. हे बघा, आता ती संख्या पूर्ण देशभरात एक करोड अठ्ठ्याण्णव लाख, त्याच्यामध्ये मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी जास्तीत जास्त पेशंट्स आढळत आहेत. तर आपण ही दक्षता बाळगली पाहिजे की कबुतरांना आपण खाद्य देणं आपण बंद केलं पाहिजे. आता जागोजागी अंधश्रद्धा पसरली आहे. खूप ठिकाणी अंधश्रद्धा अशी आहे की कबुतरांना खायला दिल्याने आपल्याकडे पैसे येतील, आपल्याकडे संपत्ती येईल, पण अशी काही अंधश्रद्धा नाही आहे. कबुतरांना खायला दिल्याने काही होणार नाही आहे आणि कबुतरांचंही नुकसान होणार नाही आहे. कबूतर आपली इकोसिस्टम सोडतील, आपली मुंबई सोडून बाहेर जातील जिथे त्यांना खाद्य मिळत आहे, जेणेकरून त्यांची पॉप्युलेशन पण, त्यांची संख्या पण बॅलन्स होईल.
बरोबर आहे. मी काय बोलतो, अजून कोणकोणत्या दक्षता आपल्याला बाळगल्या पाहिजेत?
हम्म. अजून
अजून दक्षता म्हणजे आपल्या ठिकाणी जे ए सी आहे, कंप्रेसर आहे, तिथे कबुतरांची घरटी होत असतील तर ती वेळीच आपण साफ केली पाहिजे. तिथे विष्ठा होऊ देऊ नये, कबुतरांचा अ, प्र- प्रसार होऊ देऊ नये त्या ठिकाणी.
आणि आपल्या घरात जे कबूतर येतात ना, त्यांना तो तो शिरकाव केला केला पाहिजे, म्हणजे त्यांना येण्यास बंदी केली पाहिजे. आणि जे घरात जाळी असतात ना, ते खिडक्यांवर जाळ्या लावल्या पाहिजे, जेणेकरून कबूतर आपल्या घरात येणार नाही.
आणि हो, ज्यांना कोण कोणाला श्वासाचा त्रास होतोय किंवा दम्याचा त्रास असतो किंवा अस्थम्याचा त्रास असतो, त्यांनी त्वरित डॉक्टरांना संपर्क करायचा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या सूक्ष्मकणांचा ज्यांना ऑलरेडी त्रास आहे दम्याचा किंवा अस्थमाचा, त्यांच्यावरती परिणाम पटकन होतो. त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण एवढंच करायचं आहे की कबुतरांना खाद्य देणं बंद करायचं आहे आणि आपल्या खिडक्या, आपले व्हेंटिलेशन सिस्टम सगळे व्यवस्थित ठेवायचे आहेत, जेणेकरून कबूतर तिथे येऊन शिरणार नाहीत, सगळे साफ ठेवायचे आहेत. आणि एकच गाणं म्हणायचं आहे, कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा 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 कबूतर जा जा जा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Travel with navigation YouTube चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
तो लंग फाइब्रोसिस जो है वो सिर्फ पिजन एक्सपोजर की वजह से नहीं होता है, बहुत सारे उसके कारण रहते हैं.